त्यानं मित्रासोबत पैज लावली. पैज होती दहा हजाराची, पाच बाटल्या दारू पिण्याची. कोरी हो. कार्यकर्त्यांना लावली पाच बाटल्या आणि जीवाला मुकला. गोष्ट पण तशीच आहे मित्रांनो. काल न्यूज चॅनल पाहताना एक न्यूज बघितली, एकवीस वर्षाच्या तरुणाचा मृत्यू झाला. वाईट वाटलं मनाला, म्हणलं जाऊन पाहूया काय आहे न्यूज. पाहिले तर दारूमुळे मृत्यू झाल्याचं कळालं. अजून वाईट वाटलं. बघूया म्हटलं गोष्ट तरी नक्की काय आहे, चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार, मी मयूर तुमचं स्वागत करतो. कर्नाटकातील कोलार जिल्ह्यामधील कार्तिक नावाचा तरुण, वय त्याचे एकवीस, बेभान दारू पिल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. बेभान यशासाठी की पार्टी बसली होती कार्यकर्त्यांची, कार्यकर्त्यांची पार्टी बसली होती. कोण व्यंकट, काय सुब्रमण्यम आणि दोन तीन होती कार्यकर्ते, त्यांच्यासोबत ह्यो बसला होता. दारू मागवली, कोणी पाणी मागवलं, कोणी सोडा, कोणी थम्सअप, कोणी स्प्राईट. दारू टाकायला हो. तुम्ही म्हणणार ह्यो लईच सांगालाय, ह्यो पण घेतोय काय. मग कार्तिक म्हटला, हे असलं मी काय करत नसतोय, आपण नीट पितोय. नीट नव कोरी, कारण आमच्याकडे कोल्हापूरला नीट बीट नसते, कोरी म्हणतात त्याला. यानं कोरी पितोय म्हटलं आपण असली. मित्र म्हणाले अशी किती पितोस? किंवा म्हटलं किती पण. मित्रांचं झालं इगो हर्ट, कुछ भी करने का लेकिन इगो नहीं हर्ट करने का. ती व्यंकट म्हटला, ह्या पाच बाटल्या कोऱ्या प्यायच्या म्हटला दहा हजार देणार. कार्यकर्ता तयार, दहा हजार रुपये पुढे दिसू लागले. कार्यकर्त्याने एक एक बाटली रिचवायला चालू केली. पाचही बाटल्या पिल्या. पाच बाटल्या पिल्यानंतर त्याला अस्वस्थ जाणवू लागलं. तो खाली कोसळला. तो म्हणायला लागला, मला दवाखान्यात घेऊन चला, मला कसं तर होतंय. व्यंकट व्यंकटची तंतारली, यांनी त्याला घातला गाडीत आणि घेऊन गेले. गेल्यानंतर उपचार चालू असताना त्याचा तिथं मृत्यू झाला. आता कार्तिकची माहिती आहे का? कार्तिकचं लग्न एक वर्षापूर्वी झालं, दहा दिवसापूर्वी त्याला मुलगी झालती आणि ह्यो कार्यकर्ता आज गेला. आता तुम्ही म्हणणार दारू पिण्याचं काय लिमिट असते का? तर आमची डब्ल्यू एच ओ संघटना आहे की त्यानं दोन हजार तेवीसला सांगितले की दारू पिण्याचं असं कोणतंही लिमिट नाही आणि दारू पिल्यानं काही होत किंवा नाही याचं शास्त्रीय कारण नाही आहे. म्हणजे दारू एक प्रकारचं इशच आहे म्हणले होती. पण दारू जर ईश असेल तर ती किती प्यावी आणि किती नाही प्यावं ह्याचा पण लिमिट असावं. आता त्यांना दारू पिली कुरी, त्याच्यावर पाणी नसल्यामुळे त्याचं झालं डिहायड्रेशन आणि दारूतून त्याला झाली विषबाधा, त्यामुळे त्याचा झाला मृत्यू.
मित्रांनो, मजा करावी, चैन करावी, पण चैन करताना जीवाची दैन होऊ नये हे मात्र नक्कीच लक्षात ठेवावं. त्यांनी मजा केली, नशा केली, पण तो आपल्या पाठीमागं असलेल्या कुटुंबाबद्दल, आपल्या नऊ दिवसाच्या मुलीबद्दल विसरला. त्यांचं पुढचं भविष्य काय आहे हे त्यानं मनावर घेतलं नाही. असे बरेच कार्तिक किंवा असे बरेच गोष्टी आपण ऐकतोय. त्यामुळं मित्रांनो, आत्ताच सल्ला आहे, स्वतःला सावरा. धन्यवाद.